आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात ते व्हिडिओच्या माध्यमातून. कृषी पंप वीज बिल माफीबाबत संभ्रम, बिलांबाबत स्पष्टता नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. शासनाने कृषी पंपांना मोफत वीज देण्याची व या पंपांची वीज बिल थकबाकी माफ करण्याची घोषणा केली आणि त्यानुसार राज्यात विधानसभा निवडणुकीपूर्वी 5 व 7.5 अश्वशक्तीच्या कृषी पंपांच्या वीज बिल माफीचे बिले पात्र शेतकऱ्यांना देण्यात आले. पण निवडणुकीनंतर देखील हे वीज बिल माफी कायम आहे अथवा नाही याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. तसेच 10 अश्वशक्तीच्या कृषी पंपांना देखील वीज बिल माफी मिळावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जात आहे. जनगणना सूचीत ओबीसींचा उल्लेख नाही, ओबीसी समाजात संभ्रमाची अवस्था, प्रशासनाच्या दुर्लक्षित धोरणांवर संताप व्यक्त. जनगणनेसंबंधी 33 सूची जाहीर करण्यात आल्या असून 12व्या क्रमांकावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचा उल्लेख आहे, मात्र ओबीसींचा उल्लेख नाही. यामुळे ओबीसी समाजात जातनिहाय जनगणना होईल की नाही असा संभ्रम निर्माण झाला असून ओबीसी समाजात शासनाच्या विरोधात संतापाची लाट उमटली आहे. जळगाव जिल्ह्यात हजारो लाडक्या बहिणी कार्यालयात धडकल्या, अधिकाऱ्यांना घातला घेराव. 1500चा हप्ता बंद झालाय, केवायसीचा घोळ होतोय. केवायसी होत नसल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील लाखो लाडक्या बहिणींचा 1500 रुपयांचा हप्ता बंद झालाय. त्यामुळे केवायसीचा अर्ज घेऊन हजारो लाडक्या बहिणी आज जळगावातील महिला बाल विकास कार्यालयात धडकल्या. जळगाव, भुसावळ, यावल, रावेर, पाचोळा व चाळीसगाव चोपड्यामध्ये आसमानी संकट, अवकाळीसह गारपिटीचा पिकांना फटका. मंगळवारी सायंकाळी ढगांचा गडगडाट, विजा व वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा बसला. भारत आणि युरोपीय संघात ट्रेड डील 18 वर्षांनी मूर्तरूप. कपडे, खाद्यतेल, वाईन व लक्झरी कार स्वस्त होणार. डाक विभागात 3553 पदांसाठी भरती, ग्रामीण डाक सेवक पदांसाठी होणार मेगा भरती, 10वी पास उमेदवारांना संधी मिळणार. या भरती अंतर्गत ग्रामीण डाक सेवक, शाखा पोस्टमास्टर आणि सहाय्यक शाखा पोस्टमास्टर ही पदे भरली जाणार असून विशेष म्हणजे या भरतीसाठी कोणतीही लेखी परीक्षा घेतली जाणार नाही. चांदी 3,70,000वर तर सोन्याचा 1,66,000चा ऐतिहासिक उच्चांक. नाशिकच्या वेशीवर लाल वादळ, आदिवासी शेतकऱ्यांचा मोर्चा आज मुंबईकडे. किसान सभेचे 7 दिवसांपासून आंदोलन. महाराष्ट्राच्या राजकारणातील एका युगाचा अंत, अजित पवार यांचं विमान अपघातात निधन. विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झाले. बारामतीमध्ये प्रचाराला जात असताना दुर्घटना घडली. सोयाबीनच्या बाजारभावाची 6,000कडे वाटचाल. भाववाढीची आशा सोडून विक्री केलेल्या शेतकऱ्यांना मात्र चुटपुट. दुसरीकडे भाववाढीच्या शक्यतेवर भिस्त ठेवून सोयाबीन विक्री न केलेले शेतकरी मात्र खुशीत दिसत आहेत.
थाळनेरला गारपीट आणि अवकाळीचा धुमाकूळ, रब्बी पिके जमीनदोस्त, बळीराजा सापडला संकटात. शिरपूर तालुक्यात अवकाळीचे तांडव, रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, विजेचे खांब पडून वीज पुरवठा खंडित. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा, ढगाळ हवामानामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्यामुळे बळीराजा चिंतेत. सरकारी जमिनीवरची घरे नियमित होणार, दंडातही सवलत मिळणार, ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय. घरकुलासाठीचे तांत्रिक अडथळे दूर झालेत. यापूर्वी ही मर्यादा 1 जानेवारी 2011 पर्यंत होती. म्हणजेच 1 जानेवारी 2011 पूर्वी ज्या नागरिकांनी निवासी कारणासाठी सरकारी जमिनीवर अतिक्रमण केले आहे ते सर्व या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. घरकुलासाठी जागा मिळण्यासही मदत होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात जलजीवनचा 10% निधी कृती ग्रामपंचायतीला दिला. जलजीवन मिशन निधीची टंचाई, 262 कंत्राटदार सापडले अडचणीत. बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयांमध्ये औषधांचा तुटवडा, रुग्णांची गैरसोय. NABL अहवालानंतरच औषध वाटप, आठवडाभरात स्थिती पूर्ववत होण्याचे संकेत. बुलढाणा जिल्ह्यात दरवर्षी सुमारे 16 ते 18 हजार श्वानदंतांची प्रकरणे नोंदवली जातात. गेल्या आठवड्यात रेबीज लसीचा तुटवडा जाणवला होता. सरकारी केंद्रांवर उडीद खरेदीसाठी प्रतीक्षा. सरकारी खरेदी केंद्रावर उडीद विक्रीसाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी करूनही अद्याप खरेदी सुरू झालेली नाही. त्यातच खासगी बाजारात मात्र हमीभावापेक्षा कमी दराने उडीद खरेदी केले जात आहे. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो, घाऊक बाजारात 120 रुपये तर किरकोळ बाजारात 150 रुपये प्रति किलो. मार्केट यार्डात कढीपत्त्याचे दर 3 महिन्यांपासून 30 ते 120 रुपयांपर्यंत वाढले. 22 ते 40 रुपये प्रति किलोचा कढीपत्ता आता 120 रुपयांपर्यंत पोहोचला. वाशिम जिल्ह्यात कीड लागलेल्या ज्वारीचे वितरण जनतेच्या आरोग्याशी खेळ, लाभार्थ्यांमध्ये रोषाचे वातावरण. गव्हाचे निर्धारित प्रमाण कमी करून ज्वारीचा समावेश. राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने स्वस्त धान्य दुकानामधून ज्वारीचे वितरण बंद करून डिसेंबरपासून तांदळासोबत गव्हाचे वितरण करण्याचा निर्णय घेतला. मात्र जिल्ह्यात गव्हाचे प्रमाण कमी करून ज्वारीचे हे वितरण शिधापत्रिका धारकांना करण्यात येत आहे. त्यातच वितरित करण्यात येत असलेली ज्वारी अतिशय निकृष्ट दर्जाची असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होतानाच दिसून येत आहे. अनधिकृत भूखंडधारकांना तुकडेबंदी सुधारणेचा लाभ. सन 1965 ते 2024 दरम्यान तुकड्यांचे व्यवहार आता नियमित होणार. ज्यांच्याकडे या कालावधीतील नोंदणीकृत दस्त असतील तर ते त्यांचे नाव आता अधिकार अभिलेखामध्ये व सातबाऱ्यावर लावून घेऊ शकतात. यासाठी अतिरिक्त शुल्क लागणार नाही. मूल तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती मिळेना, अनेकांची घरे रखडली. महसूल प्रशासनाचं दुर्लक्ष, लाभार्थी वंचित, रेती विकत घेण्याची नागरिकांवर वेळ.
गोंदिया जिल्ह्यात जलयुक्तची 1945 कामे पूर्ण, 10,366 हेक्टर क्षेत्रात पाणीच पाणी, 28,365 सगमी जलसाठा. राज्यातील बहुतांशी भागात ढगाळ हवामानामुळे थंडी ओसरली. राज्यात सध्या पावसाळी वातावरण निर्माण झाल्यामुळे किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली, त्यामुळे उकाडा जाणवतोय. हवामान विभागाने राज्यात काही भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. जळगाव जिल्ह्यात अवकाळीचा दणका, 20 मिनिटे पाऊस, 45 किलोमीटर वेगाच्या वाऱ्याने झोडपले, लग्न मंडप उडाले, अनेक भागांमधील वीज पुरवठा खंडित, गिरणा व तापी पट्ट्यांमध्ये गारपीट झाली. बाजारात वाढला मिरचीचा ठसका, व्यापाऱ्यांना वातावरणाचा धसका. नंदुरबार बाजारात पुन्हा दर वाढले, आणखी महिनाभर सुरू राहणार खरेदी हंगाम. शेतकऱ्यांनी हमी भावात नाही तर कमी भावातच विकला कापूस. वर्धा जिल्ह्यामध्ये खाजगी व्यापाऱ्यांकडून झाली सर्वाधिक कापूस खरेदी. सीसीआयची खरेदी केवळ नावालाच, जाचकटींमुळे शेतकऱ्यांची पाठ. जिल्ह्यामध्ये बहुतांशी शेतकरी कापूस विकून मोकळे झालेत आणि सध्या व्यापाऱ्यांच्या गोदामामध्ये कापूस साठून आहे. अशातच आता कापसाच्या दरामध्ये चांगली दरवाढ दिसून येत आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या गोदामात कापूस गेल्यानंतर होणारी ही भाववाढ शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळणारी असल्याची भावना कापूस उत्पादकांकडून व्यक्त होत आहे. राज्याचा ग्रामीण उपजीविका अहवाल आज प्रसिद्ध होणार. राज्याचं बहुतांश जनता कृषी व ग्रामीण व्यवस्थेवर अवलंबून असताना त्यांच्या उपजीविका स्रोतांचे बळकटीकरण न झाल्यामुळे शेतकरी व गावकऱ्यांचे शहरांकडे स्थलांतर वाढत आहे. अर्ज, घोषणापत्र आणि आधारने मिळेल अनुदान. लाभबंद लाडकींसाठी शुभवार्ता. अंगणवाडी सेविकेकडे सादर करावे लागतील कागदपत्रे. लाभ बंद झालेल्या लाडक्या बहिणींनी योजनेचा लाभ सुरू करण्यासाठी अर्ज, स्वयंघोषणापत्र व आधारचे झेरॉक्स आपल्या भागातील अंगणवाडी सेविकेकडे सादर करावे. प्राप्त कागदपत्रांच्या अनुषंगाने कारवाई करून लाडकींना दिलासा दिला जाणार असल्यामुळे शासनाचे हे धोरण लाभ बंद झालेल्या लाडकींसाठी शुभवार्ता ठरत आहे. ढगाळ हवामानाचा पिकांना फटका, कृषी विभाग बांधावर. कांदा, गहू आणि प्रमुख पिकांवर बुरशीजन्य रोगांचा धोका वाढला, शेतकरी चिंतेत.